नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पेज नंबर 51 आणि 52 वरील जी स्टोरी आहे Maya's Dream, ते आपण पाहणार आहोत. माया म्हणजे एका मुलीचं नाव आहे किंवा एका बाईचं नाव आहे आणि ड्रीम म्हणजे तिचं स्वप्न. ती काय स्वप्न बघतीये ते आपण या लेसनमधून पाहणार आहोत. बघा, ही जी स्टोरी आहे तिने सगळं मनातल्या मनात विचार केलेला आहे, म्हणजे भविष्यात काय घडणार आहे त्याचा विचार केलेला आहे. तर अशी ही स्टोरी आपल्याला सगळी भविष्यकाळामध्ये आहे आणि भविष्यकाळा जेव्हा इंग्रजीमध्ये आपण वापरतो तेव्हा विल या शब्दाचा वापर करतात. विल म्हणजे मी हे करेन, मी असं करेन, मी तसं करेन, हो की नाही? तर आता सुरुवात करूया आपण स्टोरीला. बघा, माया the milkmaid म्हणजे माया, मिल्कमेड म्हणजे गवळण. मिल्कमेड म्हणजे काय? गवळण. माया कोण होती? एक गवळण होती. गवळण कोणाला म्हणतात? जे दूध घालतात त्यांना गवळण म्हणतात. वॉज कॅरिंग, कॅरिंग म्हणजे घेऊन चालली होती, a pot of milk on her head. ती तिच्या डोक्यावर दुधाचं भांड घेऊन चाललेली होती. The milk was fresh and creamy. Milk कसं होतं? फ्रेश आणि क्रीमी होतं. फ्रेश म्हणजे ताजं आणि क्रीमी म्हणजे मलाईदार होतं. Maya began to dream. आणि चालता चालता ती स्वप्न बघायला लागली. There's so much milk in the pot. आता देअर्स लिहिलं इथं. देअर्स म्हणजे there is. There is so much milk in the pot. माझ्या या पॉटमध्ये खूप दूध आहे. It's rich and creamy. माझं हे दूध खूप छान आणि क्रीमी म्हणजे मलाईदार आहे. I will make nice thick dahi with this milk. I will make म्हणजे मी त्याचं काय बनवीन? नाईस आणि थिक, थिक म्हणजे घट्ट दही, विथ this milk. मी या दुधापासून दही बनवीन. Then I will churn it. Churn म्हणजे घुसळणे. चर्न म्हणजे काय? घुसळणे. मग मी हे बनवलेलं दही घुसळीन अँड मेक बटर. बटर म्हणजे लोणी. मी त्याच्यापासून काय बनवीन? लोणी बनवीन. I will take the butter to the market. आणि मग मी ते तयार केलेलं बटर किंवा लोणी मार्केटमध्ये घेऊन जाईल. Many people will come to buy. आणि खूप लोक ते विकत घ्यायला माझ्याजवळ येतील. कसं होतं ते butter? The soft and tasty butter. खूप मऊ आणि खूप चवदार असं ते बटर होतं. ते माझ्याकडं खूप लोक घ्यायला येतील. I will sell it. Sell म्हणजे विकणे. मग मी ते विकेन ॲट अ गुड प्राईज.
चांगल्या किमतीला मी ते विकीन. I will get a lot of money. मग मला खूप पैसे मिळतील. What shall I do with the money? मग मी माझ्या त्या मिळालेल्या पैशाचं काय बरं घेऊ? ती असा विचार करते. I know what I will do. मला माहिती आहे मला त्याचं काय करायचं आहे. I will buy big golden earrings. मी काय करेन? बाय म्हणजे विकत घेईन. बिग गोल्डन इयर रिंग्स म्हणजे सोन्याचे कानातले मी विकत घेईन. They will be much better than Meera's earring. तिची जी मैत्रीण असते मीरा, मीराच्या कानातले जे असतात त्या कानातल्यांपेक्षा मी खूप छान कानातले विकत घेईन. She is always showing them off. ती मला नेहमी तिचे ते कानातले दाखवत असते. But now Meera, just wait, just you wait. आता बघच मीरा, तू फक्त वाट बघ. I will wear them. Wear म्हणजे मी घालीन. And walk past her like this. आणि मी तिच्याजवळून अशी तोऱ्यात निघून जाईन. Maya began to walk with her head held high.
अशी मान.
आणि मान व उंच करून ती अशी चालायला लागली. She moved her head slowly. आणि तिने तिचं डोकं हलवलं. From side to side. असं साईड टू साईड म्हणजे या बाजूकडून त्या बाजूला तिने तिचं डोकं हलवलं. From side to side. The milk in the pot rolled gently. आणि मग तिच्या ज्या डोक्यावर जे पॉट होतं त्याच्यात जे दूध होतं ते दूध त्या तिने डोकं हलवल्यामुळं ते दूध हललं. Maya went on dreaming. पण तिच्या लक्षातच आलं नाही, तरी सुद्धा ती स्वप्नच बघत होती. When Meera sees my ring, जेव्हा मीरा माझ्या रिंग बघेल कानातल्या, she will get surprise. आणि तिला खूप आश्चर्य वाटेल. She will say, आणि मग ती मला म्हणेल, "Oh, what a lovely rings. Wait, Maya, wait. I want to see your rings." ती मला म्हणेल, अगं किती छान तुझ्या रिंग्स आहेत कानातल्या, अगं थांब ना जरा, मला पाहू देत तुझ्या ring. But will I wait? Oh no. पण मी थांबेल का? नाही थांबणार मी. Why should I? Does she ever wait for me? मी का बरं तिच्यासाठी थांबू? ती कधी थांबते का माझ्यासाठी? No.
आणि I will just toss my head like this. Maya tossed her head. आणि मग ती नो म्हणताना तिचं डोकं हलवते आणि डोकं जोरात एकदा ते असं करून जोरात हलवते. And what's this? आणि बघा काय झालं. Away flew the pot of milk. आणि डोकं हलवल्याबरोबर त्या पॉटमधलं दूध हललं आणि ते बाहेर पडायला लागलं, हो की नाही? Out spilled the milk. आणि ते मिल्क त्या ह्याच्यातून बाहेर पडायला लागलं. No milk, no dahi, no butter and no earrings. आणि अशा प्रकारे तिच्या ज्या डोक्यावरचा जो माठ होता किंवा ते जे भांडं होतं ते तिने हे मान हलवल्यामुळं खाली पडलं. खाली पडल्यामुळं दूध सांडून गेलं. आणि मग तिने जे स्वप्न पाहिलं होतं, मी या दुधाचं दही बनवीन, मग बटर काढीन आणि मग मी गोल्डन इयररिंग्स घेईन, ते तसं काही झालं का? नाही, काहीच नाही झालं. Maya lost her earrings. आणि अशा प्रकारे मायाने तिच्या इयररिंग्स लॉस्ट केल्या. कधी लॉस्ट केल्या? Even before she bought them. तिने त्या विकतही घेतल्या नव्हत्या, फक्त ती काय बघत होती? त्याचं स्वप्न बघत होती. अशा प्रकारे आपण हा लेसन आज पाहिलेला आहे. तुम्ही पेज नंबर 51 आणि 52 काढून लेसन वाचण्याचा प्रयत्न करायचा आहे. छानपैकी वाचायचं आणि त्याचा व्हिडिओ काढून आपल्या ग्रुपवर पाठवायचा. ठीक आहे मुलांना?